असं म्हणतात, राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा शत्रू आणि कायमचा मित्र नसतो. हो, हे खरं आहे. गेल्या काही काळामध्ये भाजप पक्षाच्या नेत्यांनी हे दाखवून दिलं आहे. उपमुख्यमंत्री नाराज असल्याच्या चर्चा वारंवार येत आहेत. शिंदे सेना आणि भाजप यांमध्ये अलबेल नसल्याची चिन्हे दिसत आहेत. बड्या नेत्यांमध्ये थोडाफार कुरबुरी नवीन नाहीत, पण आत्ताचे कारण वेगळे आहे. शिंदे सेनेचे अनेक लोक भाजप गटामध्ये गेलेले आहेत. शिंदे सेनेचे जवळचे लोक भाजपने आपल्याकडे घेण्याचा सपाटा का लागला आहे? शिंदे शिवसेना आणि भाजपमध्ये यांमध्ये नक्की काय वाद आहे, आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत, एक कारण नाही तर गेल्या अनेक महिन्यांपासून प्लॅनिंग करून त्यांच्या जवळची एक एक माणसं त्यांच्यापासून दूर जात आहेत. एक तर मुख्यमंत्री पदावर राहिल्यावर उपमुख्यमंत्री पदावर काम करताना काही लिमिटेशन्स येतात, त्यात महत्वाची खाती न मिळणे हे सुरुवातीलाच घडलं होतं. पण तरीही शिंदेची शिवसेना पुढे वाटचाल करत होती. आता महायुती म्हणून एकत्र जायचं असं ठरलेलं असताना भाजपने मात्र शब्द पाळला नाही. एकीकडे तीन पक्ष एकत्र आहेत असं दाखवायचं आणि नंतर पक्षांमध्ये फूट पाडायची. भाजपची खेळी सुरूच आहे. एकनाथ शिंदेचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याणमधल्या जवळच्या माणसांना भाजपने त्यांच्या गटामध्ये ओढायला सुरुवात केली. भाजपने किती लोकांना पक्षात येण्याची ऑफर दिली बघूया. एकनाथ शिंदेचे जवळचे मानले जाणारे संजय शिरसाट संभाजीनगरमध्ये त्यांच्या विरोधात होते राजू शिंदे. पूर्वी राजू शिंदे भाजपमध्ये होते, नंतर ते ठाकरे गटात गेले, पण भाजपने पुन्हा एकदा राजू शिंदेंना आपलंसं केलं. आमशा पडवी पुढचं हे महत्वाचं नाव. अक्कलकुवामध्ये शिवसेनेकडून आमशा पडवी तर अपक्ष म्हणून हिमा गावित विरोधात होत्या. आता भाजपने हिमा गावितांना पक्ष प्रवेश दिलेला आहे. ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या मालेगावच्या अद्वय हिरेंना भाजपने पक्षात वळवलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या दादा भुसेंनी डोकेदुखी वाढलेली आहे. शिंदेचे अगदी जवळचे नेते शंभूराज देसाई पाटणच्या अनेक पिढ्यांनी त्यांच्यातला वाद बघितला आहे. मागच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून लढताना पाटणकरांचा पराभव झाला. आता थेट पाटणकरांना भाजपने प्रवेश देऊन त्यांना पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय करायचं ठरवलेलं आहे. त्यानंतर तानाजी सावंत आमदार, त्यांचे बंधू शिवाजी सावंत त्यांच्या विरोधात शिंदे गटातून लढले, पण शिवाजी सावंतना भाजपने पक्षात घेतलेले आहे. शिंदे गटाचे पाचोऱ्याचे आमदार किशोर अप्पा पाटील त्यांच्याच घरातल्या वैशाली सूर्यवंशी पाटलांच्या विरोधात लढल्या. विरोधक असताना भाजपने वैशाली सूर्यवंशींना ऑफर दिली आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पुरंदर हवेली विजय बापू शिवतारे या शिंदे गटाच्या विरोधात लढणाऱ्या संजय जगतापांनाही भाजपने सामील करून देत नवीन चाल लढली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण पैसे देऊन पक्ष फोडतात असा आरोप शिंदे गटाने केलाय. त्यात सेनेचे उदय सामंत यांनी रवींद्र चव्हाणांचा भरपूर कौतुक केलं. त्यामुळे उदय सामंतांनाही बीजेपी खुणावतंय का? झालेल्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे? तसं पाहिलं तर शिंदेची पूर्वीपासून लढाऊ वृत्ती आहे. परवा त्यांनी बोलून देखील दाखवलं. शिंदेची शिवसेना एकत्र लढते, त्यांनी याची कल्पना आहे. ही भाजपमध्ये सुखासुखी राहता येणार नाही. त्यामुळे ही गटबाजी धुसफूस किती चालते ते येणाऱ्या निवडणुकींमध्येच कळेल.
इकडे भाजपचं म्हणणं आहे की तुम्ही पहिल्यांदा लोक पळवायला सुरुवात केलेली आहे, पण आता पाहायचं आहे की धरपकड निवडणुकीतही एकमेकांमध्ये लढेल की एकत्र येऊन करिश्मा करेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नीती कट्टाला फॉलो करा.